हा, मला काय म्हणायचं, ज्यावेळेस तुम्ही पहिला डोस वापरला त्यावेळेस दुसरा डोस ते घ्या म्हणले का तुम्ही म्हणले मला द्या?
नाही नाही, आपण घेतला, पण लेट झाला माझ्याकडून थोडा.
लेट होऊ द्या, पण त्यांनी तुम्हाला घ्यावं लागेल म्हणले का तुम्ही म्हणला मला द्यावं लागेल?
हा. नाही नाही, आपण घेतला.
हा,
आपल्याला रिझल्ट मिळाला ना.
सौरभ साहेब, म्हणजे विषय काय आहे, हे वापरा बायो ऑर्गॅनिकचा आम्ही व्हिडिओ पण का काढतो, आम्ही घ्या म्हणणं ही विक्री झाली ऐका, तुम्ही द्या म्हणणं ही तुमचा स्वार्थ झाला किंवा तुमचा उद्देश झाला की बाबा ह्याच्यापासून मला काहीतरी एक वेगळेपण जाणवले, मला पाहिजे.
हो, बरोबर आहे ना. हं. हां. हं.
आनंद सर बरोबर आहे का?
बरोबर.
देणं आणि मागणं ही फरक आहे,
फरक आहे ना.
आहे का नाही?
<laughs> विषयच नाही.
हा.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार. भीमराव कुटे, राहणार टेंभुर्णी.
गाव, तालुका. बरं, ही आता आपण केळीची लागण आहे, किती एकर आहे? लागण तारीख सांगा बरं. 22/12/2023.
23.
आणि आज तारीख काय? आज 24 जानेवारी 2024.
24 जानेवारी 2024.
तर ही आपण आजपासून वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन ह्या प्लॉटला वापरणार आहे. तर आमच्या wapraa bio organic कंपनीकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
रिझल्ट व्यवस्थित मिळावा,
रिझल्ट म्हणजे काय?
बाग व्यवस्थित राहावा व्यवस्थित.
वाढ चांगली व्हावी.
हो, व्यवस्थित.
आणि ही तुम्हाला माहिती कोणाकडून मिळाली?
नवरे पाहुणे.
आणि ती आज व्हिडिओ काढते तुमचा इथं, म्हणजे त्यांना रिझल्ट चांगला मिळाल्यामुळं ते त्यांनी तुम्हाला सांगितलं बाबा हे असं असं आहे आणि चांगलं आहे वापरा.
बरोबर. हां.
आणि वापरा ही wapraa bio organic कंपनीचंच मार्गदर्शन वापरा म्हणून सांगितलं त्यांनी. तर ते आपण एक ही व्हिडिओ कशासाठी काढतोय की एक शेतकरी मित्रांनी विश्वास द्यायचा प्रयत्न करतो. बाबा मार्केटमध्ये आज काय खरं आहे, तरच माणूस म्हणतो काय खरं आहे, म्हणजे खरं आहे तीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. साहेब नमस्कार,
नमस्कार,
जरा आपलं नाव गाव पत्ता सांगा.
माझं नाव हर्षद बंडू कुटे,
राहणार
माढा तालुका, जिल्हा सोलापूर, टेंभुर्णी गावात बिलकुल.
गणपतीच्या मंदिराजवळ.
हा, गणपती मंदिराजवळ.
तर आपण ह्या प्लॉटला wapraa bio organic कंपनीचं मार्गदर्शन वापरलेलं आहे.
हा, ऑफर.
वापरून अंदाजे 2 महिने झाले आज.
हा, 2 महिने.
तर तुम्हाला बदल काय काय जाणवला?
बदल, झाडाची वाढ फास्ट होते, पान लांबकं निघतात, बुंदात जरा फरक वाटतोय, मोठा बुंदात फरक आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतराच्या तुलनेत आपल्यात व्हायरस किती कमी आहे?
25% तरी फरक जाणवतो.
व्हायरसमध्ये सुद्धा फरक जाणवतो.
फरक आहे.
आणि आता तुम्ही मगाशीच म्हणला की शेजाऱ्याने व्हायरसमुळे एक बाग मोडून टाकला प्लॉट,
हा, मोडून टाकला.
तर त्याच्या तुलनेत जर म्हणलं तर आपला प्लॉट एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट आहे.
आता ही ज्यांच्या रोपाला थोडी व्हायरसची राहतीच ही, पण
हा, व्हायरस राहतोच हा घेऊन लोकांना.
आपल्या प्लॉटमध्ये तितका नाही आहे.
येत का नाही.
तर 2 एकराच्या प्लॉटमध्ये लय झालं तर एक 5-50 गावतील रोप.
काय.
मग आपण वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहे का?
हो, आहे चांगलं.
तर आता आपण लोकेशनसुद्धा हलवत नाही. आता पहिलं जी आपण शूटिंग काढली होती, तुमचा ही टी आहे खाली, त्या टीपासून 3 नंबर झाडापाशी तुम्ही पहिले टायमाला उभा राहिला होता आणि आता बी तिथंच आहे, ह्या रस्त्याच्या कडेपासून पाठीमागे लोकेशनला झाड ते आहे.
हा. आता
तर ह्या ह्याच्यापासून दोन्ही बाजूला प्लॉट आहे तुमचा. तर तुमचं इतर शेतकऱ्यासनी सल्ला काय असेल की बाबा ह्याचा फायदा कसा आहे आणि वापर
फायदा चांगला आहे. वापरल्याने वाढ ही होते खूप, बुंदा बी मोठा होतोय. बायो ऑरगॅनिक वापरल्याने चांगला फायदा होईल शेतकऱ्याचा.
आणि तुम्ही वापरताय समध्याने वापरावं
हा.
ही अपेक्षा. दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
बंडू भीमराव कुटे, टेंभुर्णी, माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका, जिल्हा सोलापूर. आता तुम्हाला भगत सर ज्या वेळेस तुमच्याकडे आलते, भगत सर पूर्वावस्थेची शूटिंग काढली तुम्ही आणि फोटो पण आहेत.
हां,
किती तारखेला तुम्ही मार्गदर्शन दिले साहेबांना?
24/1ला.
24 जानेवारी 2024, 24 जानेवारी 2000
24 24
24 24 1 24.
24 1 24. आनंद सरांची भाषा.
हां.
<laughs> हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही घेण्या अगोदर प्लॉट काय होता त्या व्हिडिओमध्ये फोटोमध्ये दिसतोय सर. आता मला काय म्हणायचंय, तुम्ही ह्या प्लॉटसाठी तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये किती वेळा मार्गदर्शन आपलं ऍड केलं, किती एक महिन्याच्या अंतराने किती वेळा आतापर्यंत वापरलं?
2 महिन्यापूर्वी, म्हणजे मध्ये एक लेट झालं माझ्याकडून.
पण किती डोस गेले आपले?
2
2 झाले.
2 गेले. आज तारीख किती बरं?
16/4.
16/4/2000
24.
24.
24. मला काय म्हणायचं बघा, आम्ही हा व्हिडिओ काढणं, फोटो काढणं ह्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे आणि एक आपला प्रत्येकाचा उद्देश असतो. काय असतो तो, हे काहीतरी दावलं दिसलं तर कुणीतरी त्याच्यावर विश्वास ठेवेल.
बरोबर.
आज काय झालंय, मार्केटमधून विश्वास हा कुणावर ठेवावा का नाही ठेवावा अशा परिस्थितीत प्रत्येक जण आहे, बरोबर आहे का?
हो, हो, हो. बरोबर आहे.
तर मला काय म्हणायचं, तुमच्या बरोबर ज्यांची काय लागण झालेली त्यांचे प्लॉट असे आहेत?
नाही, म्हणजे आपल्या बरोबरच जास्त तर लागणे नाहीच इथं टपक्यात तर.
बरोबर, बरं असू द्या.
हं.
तुमच्या अगोदर 15 दिवस आपल्या बरोबरीला आहेत का 15 दिवसाची लागणी?
हो, आहेत की. नाही, थोडं आगं-मागं राहतेच औषधात थोडं.
आणि असू दे की, मला काय म्हणायचंय, सगळ्यात महत्वाचं तुमचा प्लॉट खालीवर आहे का?
नाही.
तुम्ही पहिल्यापासून घेतलंय मग खालीवर नाही.
हो, हो. नाही.
ही लागणीच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस लागण झाली आणि भगत सर तुमच्याकडे आले त्यावेळेस किती दिवसाचा डिफरन्स होता? म्हणजे लागणीपासून किती दिवसांनी भगत सर तुमच्याकडे आले?
एक दीड एक महिन्याचा असेल.
1-1.5 महिन्याचा, जे काय असेल उल्लेख असेल त्या व्हिडिओमध्ये.
एक दीड.
पण मी मुद्दाम काय विचारतो, विषय कसा आहे की बघा, आज तुम्हाला एक तर समाधान असेल की इतरांच्या प्लॉटमध्ये खालीवरपणा आहे, टेम्परेचरनी हे पोगे असे पळायला लागले, आपले आहेत का?
हो, आहे ना. होत्यात, होत्यात, होत्यात. नाही. कुठं तरी आहे आपला ना तर नाही.
म्हणजे मी
आणि
सर्रास नाही.
म्हणतो एक 5% पकडा आपलेत, पण मी म्हणतो निसर्गाचा बाप आपण कुणीच होऊ शकत नाही, तो पार्ट वेगळा आहे.
हं. बरोबर आहे.
सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमचं पाण्याचे नियोजन मॅनेजमेंट चांगलं आहे आनंद सर.
हम्म.
ज्याचं पण पाण्याचं नियोजन मॅनेजमेंट चांगलं आहे ना, ते प्लॉट एकदम सुंदरच असतात. आणि पाण्यापुढं आपण उन्हात वाटतं पटकुनी चांगली गार बिसलरी घेऊन प्यावं, आणि गडीभर नाही भेटली चांगली नाही भेटली तर आपण एखाद्या चिडतोय फार, थंड नाही राव.
बरोबर आहे ना. टेम्परेचर आहे तसं ना.
<laughs> मग इथं तर थोडक्यात काय आहे की टेम्परेचर भरपूर आहे, दुपारचं कुणीही बाहेर पडत नाही अशा कंडिशनला आता टेम्परेचर आहे.
बरं.
तरी पण आपला प्लॉट जर आपण ज्या वेळेस आता भगत सरांनी व्हिडिओ काढलाय पूर्ण प्लॉटचा, ही वाट वगैरे, आणि सगळ्यात महत्वाचं लोकेशन तुमच्या त्या पाईपापासून तुम्ही तिसऱ्या झाडापाशी पलीकडून अलीकडून उभा होता.
हो.
आता फक्त आपण थोडस तिसऱ्या झाडाच्या पुढे, का तर तिथं जर उभं राहिलं त्या जागेवर तर कुणीच दिसत नाही, अलीकडचा बिन पलीकडचा बी.
हं, हं.
म्हणून आपण फक्त झाडांच्या पुढे, पहिलं मागं होतो ते आता पुढे, बरोबर आहे का?
ओके. हं, हं.
तर तुमच्या या पद्धतीमध्ये ही ऍड केल्यामुळं तुम्हाला असं एक वेगळे पण काय जाणवतं, एक वेगळं इतरांबद्दल म्हणलं बराच, म्हणजे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला जाणवलेला फरक कुठला कुठला जाणवला?
नाही, बराच फरक आहे. हेच औषधाचंच ना. बाबा झाडे व्यवस्थित येणे, पोंगे व्यवस्थित चालते.
हा हा हा
जरा व्हायरसला थोडं कंट्रोल राहते.
हा मला काय म्हणायचं, ज्यावेळेस तुम्ही पहिला डोस वापरला त्यावेळेस दुसरा डोस ते घ्या म्हणले का तुम्ही म्हणले मला द्या?
नाही, नाही, आपण घेतला. पण लेट झाला माझ्याकडून थोडा.
लेट होऊ द्या, पण त्यांनी तुम्हाला घ्यावं लागेल म्हणले का तुम्ही म्हणला मला द्यावं लागेल?
हां. नाही, नाही, आपण घेतला.
हा
आपल्याला रिझल्ट मिळाला ना.
सौरभ साहेब, म्हणजे विषय काय आहे, हे वापरा बायोऑर्गॅनिकचा आम्ही व्हिडिओ पण का काढतो, आम्ही घ्या म्हणणं ही विक्री झाली ऐका, तुम्ही द्या म्हणणं ही तुमचा स्वार्थ झाला किंवा तुमचा उद्देश झाला की बाबा ह्याच्यापासून मला काहीतरी एक वेगळे पण जाणवले, मला पाहिजे.
हो, बरोबर आहे ना. हं. हां. हं, हं.
आनंद सर बरोबर आहे का?
बरोबर.
देणं आणि मागणं ही फरक आहे,
फरक आहे ना.
आहे का नाही?
<laughs> विषयच नाही.
हा, तर आता ही प्लॉट पाहण्यासाठी तुम्हाला सांगतो आपल्या इथं कोण कोण आले, तुम्हाला थोडीशी आज ओळख करून देतो. हे आनंद कुमार सुरवडे सर शिरूरवरून आले.
बरोबर.
नमस्कार.
भगत सरांनी तर मार्गदर्शन दिलंय, तुम्हाला मी काय ओळख सांगायची गरज नाही.
हम्म.
हे विश्वास कोकणे सर टेंभुर्णीवरून आले, आपल्या ह्याच्यावरून आले, बारामतीवरून आले विश्वास कोकणे सर. हे मिटकल सर मिटकलवाडीचे आहेत. रामेश्वर गोगरे सर कोर्टीचे आहेत, करमाळ्यापासली कोर्टी वाशिम जवळचे.
बर.
उंदरगावचे सौरभ निकत सर आले. करमाळ्यावरून गजानन साळुंके सर आले. आणि हे आम्ही एवढं सगळं फिरण्याचं पाठीमागचा एक उद्देश आहे की हे जे काही प्लॉट वापरा बायो ऑर्गॅनिकचे जे जे शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे त्या प्लॉटमध्ये झालेले बदल. आज आपल्याकडे दावायला एक बुड आहे, त्याला असं मराठी म्हणतात की बिनबुडाचं कलांड.
बरोबर आहे.
आपल्याकडे दावाय बुड कुठलं आहे की वापरण्यापूर्वी प्लॉटची अवस्था कशी होती, किती तारखेला हे जे व्हिडिओ घेतलेले आहेत, फोटो घेतलेले आहेत आणि आज प्लॉटमध्ये झालेले बदल, त्याचे व्हिडिओ आणि फोटो.
हो.
आनंद सर, तुम्हाला काय वाटतंय?
हां, तेच आता म्हणजे या प्लॉटचा आता किती महिने झाले याला लागवड करून?
आता 4 महिने झाले.
जानेवारी ना? कधीची लागवड?
24 जानेवारीला दिलंय, त्याच्या अगोदर 1-1.5 महिन्याची लागण, डिसेंबर मध्ये लागण असं.
लागवड त्याच्या अगोदरची 1.5 महिना लागवड. अच्छा, ओके. हां.
डिसेंबर 22.
बरोबर, बरोबर.
मला काय म्हणायचंय, तुमच्या आहे या पद्धतीत हे वापरलं आम्ही असं म्हणतोय, पण तुम्ही आतापर्यंत ह्याला वॉटर सोलेबल वगैरे तुम्ही किती वेळा सोडलं
हां. हं, हं.
नाही, जास्त नाही सोडलं.
हे सांगायला पाहिजे ना, आम्हाला काय
नाही,
आम्हाला काय माहिती.
माहिती. <laughs>
हां.
सोडलंच नाही जास्त.
का सांगायला पाहिजे? आम्ही तुमच्याकडून जसा आहे तसा संदेश पुढे देण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही आम्ही आमची पद्धती एक शब्द आम्ही का वापरतोय तुमच्या आहे या पद्धतीत, पण तुम्ही पण सांगणं का गरजेचं आहे?
बरोबर.
मी म्हणतो तुम्ही काही सोडू द्या, तुम्ही सांगणं का गरजेचं आहे की जे काही शेतकरी मार्केटमध्ये आपले आहेत शेतकरी बांधव की तुम्ही सोडलेलंच ते पण सोडतात, त्यांना त्यावेळेस एक लक्षात येईल की फक्त आपण हे ऍड केलं नाही त्याच्यामुळे आपली अजून तेवढी वाढ नाही.
हां. बरोबर.
मग तुम्ही आतापर्यंत ह्याला काय काय सोडलंय तुमच्या आहे या पद्धतीत?
काय थोडं होम एक दोन चार ओतलं बारीक असताना.
ओके, हा ते ड्रिचिंग आपण रेग्युलर्स करतो सगळे शेतकरी.
रेग्युलर का.
ह्युमिक 1919 कीटकनाशक आणि बुरशीनाशक,
शेणखत भरून एक बेसळ भरलाय ह्याच्या
हं.
रिंग डोस एक झालाय.
आधी नव्हतं. हम्म.
ओके, आणखी शेणखत भरलेला आहे.
शेणखत. हो.
शेणखत भरलं.
म्हणजे तुम्ही एक रिंग डोस आणि शेणखत दोन झाडाच्या मध्ये टाकून माती टाकून घेतलेली जी काय आहे.
एक पाटी आपली टाकली. हम्म.
मला काय म्हणायचं बघा, तुमच्या पद्धतीत आम्ही विशेष घेतलाय की ऍड केले तुम्ही तुमचा, आम्ही तुम्हाला भगत सरांनी सांगितलेलं नाही की बंद करा, सांगितलंय का तसं?
नाही, सांगितलंच नाही ना.
हा, पण एक आहे की बघा तुम्ही शेणखत टाकू द्या, कोंबड खत टाकू द्या, लेंडी खत टाकू द्या, किंवा तुम्ही आता ह्याला रिंग डोस पण टाकलाय, प्रत्येक शेतकरी टाकतोच, पण एक जाणीव झाली आज शेतकऱ्यांना, मी सगळं टाकतोय, अगदी शेजाऱ्यांनी 10 टाकले ही 12 आपण टाकतोय, म्हणजे इतका फरक आहे, म्हणजे बॅगात एक तुलना करायची.
बरोबर आहे.
पण प्लॉट पाहिजे असा उचलत नाही. त्याचं एक मूळ कारण असं आहे की टाकलेली खतं उचलली जात नाही, उत्तर तिथंच आहे, हवा जाते म्हणजे कुठं तरी पंक्चर आहे कुठल्याही टायरची, कुठल्याही ट्यूबची. मग ह्या आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीने अभ्यास कशावर केला की टाकलेल्या कुठल्याही खताचं विघटन करणे, उचलून देणे आणि खताची डिफिशियन्सी भरून काढणे. आजच्या कंडिशनला, टेम्परेचरला तुमचा पाला जर बघितला, ह्याची रुंदी, काळुकी, निघणारा पोगा, भगत सरांच्या पाठीमागं, तुमच्या पाठीमागं, इथं कोकणे सरांच्या पाठीमागं बॅनरच्या कसा निघतो एकदम
का होय की.
आणि हे कसं होतं, ह्याची जी औषधं तुम्ही मी सोडतोय ह्याच्यापासून पानासकट अशी रुंदी निघते.
हं. हां.
आणि पाल्यातला डिस्टन्स
हां, टेस्ट म्हणजे तेजी राहते.
30 गे राहते.
हं.
हां. म्हणजे आता तुमचं आता किती वर्षापासून केळी करताय सर?
की पहिल्यापासून करतोय.
पहिल्यापासून करतायत ना आता?
तरी किती वर्षाचा अनुभव आहे तुमच्याकडे?
तरी माझ्याकडं 10 वर्ष झालं असेल की.
हां ना.
आणि मी म्हणतो 20 सुद्धा नाही, 10 वर्षाचा अनुभव पकडा.
फुला फुलाट इकडलं तिकडं, तिकडलं इकडं
10च वर्षाचा अनुभव.
असं नाही, तुमच्या 10 वर्षाच्या अनुभवाला ह्यांनी क्रॉस केला असं तुम्हाला जाणवतंय की बाबा याला यात काहीतरी
होतं फक्त. हं. जाणवतं ना. जाणवत, जाणवत.
क्रॉस केलेला आहे?
हं.
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी तुमच्या ह्या अनुभवाच्या जोरावर जर वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन केळीला जर वापरलं तर वावगं ठरणार, फायदा होईल ना 100%?
नाहीच की हो. फायदा 100% होणार.
कारण तुम्ही खरं बोलताय तसंच आम्ही पुढे सांगतोय.
100% फायदा होतोय.
म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात सर जनरली काय होतं, हे जे पान आहे ना, हे पान तुम्हाला असं टाईट दिसणारच नाही.
हं, हं.
हे पान असं आहे ना?
ह्याची पानाची थोडी जाडी सकट राहते.
नाही आता तुम्हाला हे
जाडी पण
असं ही पान आहे का, ही थोडं जाडमध्ये येत आहे.
हां. रफ येतं, रफनेस.
हं.
हे पानं असे असतात ना उन्हाळ्यात, आहे की नाही? परंतु इथे तुम्हाला पान जे आहे ना ते सरळ दिसणार बिलकुल.
नाही नाही, तुम्ही जे म्हणताय आनंद सर बरोबर आहे.
हां.
ते
ह्यो पाला आहे ना असा राहत नाही तर तो असा होतोय थोडासा मनानेच, पण इथं बघितलं तर आपल्याला
हां. असं हां. हां.
टेम्परेचरमध्ये होत ते.
हां,
आहे का नाही,
हं.
हां.
तर हे आपल्याला एकदम तो प्रकार जाणवत नाही.
एकदम तेजीमध्ये दिसतोय बाग एकदम. हां.
तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आहे, इथनं पुढे कंटिन्यू करणार का असंच ध्यान होईल तसं 1-1.5 महिन्याला वापरणार?
समाधान. कंटिन्यू करणार आपल्याला कुठं आपल्याला रिझल्ट भेटतो हेच आपण वाट बघतोय ना.
वाट बघतोय, पण आता मला एक सांगायचंय अजून पण, आता तुम्ही वाट बघितली पाहिजे ती मिळलंय, पाहायला मिळालंय, अनुभव पण घेतलाय, मग आता पण तुम्ही तसंच केलं की आठवण होईल तसं 1-1.5 महिन्यांनी 2 महिन्यांनी अजून लेट होऊ द्या.
हां. होय. हं.
मला एकच सांगायचंय तुम्हाला पण आणि आपल्या शेतकरी बांधवांना, हे पीक ही जमीन आपलीच आहे, पण त्याला पाहिजे ती दिलं तर ही आपल्याला पाहिजे ती दिलं, उत्तर सरळ आहे.
बरोबर. होय की.
कारण आता तुमच्याकडून जर ह्याला लेट झालं ऐका, तुम्ही आता बेसळ इथं आणलाय, अगदी आता तुमच्याकडून गाडी गेली, तुम्ही टाकणार आहे, पण आता हे बेसळ टाकून पण आपला वापरा बायो ऑर्गॅनिकचा डोस तुमच्याकडून लेट झाला तर त्याला विघटन करायला सोडायला तुमच्याकडून लेट झालं तर त्याला अजून ताकद मिळायला पण वेळ लागणार. कारण ह्याचं काम असं आहे की तुम्ही टाकलेल्या खताचं विघटन फास्ट करणे, अपटेक लवकर करून देणे.
बरोबर. हां.
लवकर अपटेक केली की वाढ चांगली होती. आता अपटेकला उशीर लागला की एखाद्या वेळेस मुळी बी थांबती, कारण खत हे काय कुठलंही दाणेदार आपण टाकतो हे काय ऑर्गॅनिक खत नाही,
बरोबर आहे. नाही, नाही. कुठल्याही राहत आहे.
आणि कुठल्या खतात नुसती मुळी चलत नाही, त्याचं विघटनासाठी काहीतरी पाहिजे ना, ते हे उपलब्ध झालेले. तर तुम्ही इथनं पुढे कंटिन्यू करणार का थांबणार आहे तिथं?
नाही, कंटिन्यू चालू ठेवणार.
कसे जोराव, अनुभव जोराव, रिझल्टच्या जोराव,
हं. आपल्याला रिझल्टच थोडक्यात मिळतोय म्हणल्यानंतर काय आपण तिकडं दिलं काय आणि इकडं दिलं काय?
महाग नाही वाटत?
काय नाही. सगळ्या औषधाचं काय एवढे हे भेटत नसतात.
नाही नाही, तसं नाही मला म्हणायचं.
हं.
ज्यावेळेस रिझल्ट भेटतो ना त्यावेळेस त्याचं महाग आणि स्वस्त ह्या गोष्टी पण प्रत्येक जण अभ्यास करतो.
बरोबर आहे ना.
मला काय म्हणायचंय, सोनं महाग आहे मग कुणी बी गळ्यात घालते बरं का, अंगठी करते, कुणी मला तर नाही असं बघायला भेटलं की कुणी एक लोखंडाच्या ताराच्या दोन चार अशा अंगठ्या केल्यात किंवा चांगल्या असे 4-5 बोटात घातल्यात, एक 4-5 किलोचा कंडा असा केलाय गळ्यात घातलाय लोखंडाचा, हिंडतय चौकात नातेवाईकात आणि चांगलं घासून फिसून पुसून की लोखंडाचा कंडा आणि म्हणतोय कसं काय, असं तर नाही मला बघायला भेटलं. म्हणजे मला एक सांगायचंय, किंमत आहे मार्केटला, पण प्रत्येक ब्रँडला त्या ब्रँडनुसार किंमत ठेवलेली प्रत्येक वस्तूला, पण जशी वस्तू तशी किंमत आहे.
बरोबर.
आज आपण काही गोष्टी असं बी म्हणतो लय महाग आहे, मग महाग आहे त्या गोष्टी बी ज्या गरजेच्या त्या आपण घेतोच आहे, नाही असा विषय नाही. तर तुम्ही ह्या आजच्या परिस्थितीला हे आपलं वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे.
हं. हो.
तर तुमचं आमच्या wapraa bio organic कंपनीकडून आणि आमच्या सर्व वापरा सहकाऱ्यांकडून केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.